हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आपलं. मी आज छान झनझनीत हिरव्या वाटणमधलं खारं वांग बनवणार आहे. हे बघा, छान चिरून घेतलं आहे. असं चिरून याला पाहा लागते, अळ्या वगैरे राहते. तसं एक वांगं आमचं खराब निघलं. आता याला छान स्वच्छ धुवून आणि त्यासाठी आपण वाटण, हे बघा, 5, 6, 7 लसण पाकळ्या आहे आणि शेंगदाणे आहे, जिरं आहे 1 ते 1.5 चमच आणि हे खोबरं काप आहे. हे मिरच्या मी थोडं तोडून घेतले, खूप लांब होत्या, जास्त काही तिखट नाही आहे. आणि सांबार आणि शेंगदाणे आणि खोबरं छान असं मंद आचेवर भाजून घेतलं. आता मी याचं वाटण बनवते. हे बघा, असं थोडं जाडसरच आपल्याला वाटण करायचं आहे. आणि यामध्ये मी फक्त शेंगदाणे आणि खोबरंच भाजलेलं होतं. आता आपण वांग्यात भरू. धुतले आणि स्वच्छ पुसून घेतले. आणि या वांग्यामध्ये असं टम भरायचा आहे मसाला. मी मसाला जास्त काही घेतला नाही, हिरव्या वाटणमधलंच मला खारं वांग करायचं होतं. तसं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मसाला वगैरे घेऊ शकता, पण असं करून बघा, खूप सुंदर लागते आणि वाटणाचेच खूप सुंदर वास येत आहे. असं टम भरायचं आहे वांग, असं छान असं दाबून असं, हे बघा असं. हे बघा, आपला मसाला वाटण आपलं पूर्ण भरणं झालेलं आहे. असं टम्म असं छान. हो, आमची मिनी होय धिंगाणे करत आहे. हो, हे आता थोडं राहिलं, आणखी टाकून देऊ याच्यामध्ये. खारे वांग पण बनवण्याची खूप वेगवेगळी पद्धत आहे, खूप वेगळ्या पद्धतीने बनवत असते, पण मी माझी गावरानी स्टाईल आहे. तेल तापायला ठेवलं आहे, आपण तापलं का बघू. आता मोहरी ॲड करते मी. आता सरळ वांगे सोडून द्यायचे तेलामध्ये.
आणि तेलामध्ये छान वांग असे पकू द्यायचे आहे. असं उलटं तिलटं करत राहायचं आहे. दोन्ही सगळ्याच बाजूनं आपलं वांग तेलामध्ये छान पकलं पाहिजे. हे असं वांग्याला छान असं डाग पडेपर्यंत छान तेलामध्ये असं फिरवत राहायचं. हे बघा, असं मसाला पण पकते यामध्ये. बघा, असं तेल सोडायचं, असं छान मसाला आपला पकून जाते आणि पकला आहे. आता मी पाणी ॲड करते. पाणी खूप जास्त नाही टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ ॲड करते. आता छान याला वाफेमध्ये शिजू द्यायचा, झाकण ठेवून, वाफ धरून आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. झाकण खोलून काही नाही होत. आता झाकण ठेवते मी. 2 ते 3 मिनटं झालेले आहे. बघू आपण. हे बघा, असे असे झाले आपले वांगे. आता यामध्ये लगेच सांबार पण आपण ॲड करून देऊ बऱ्यापैकी, कारण हे गरम भाकरीसोबत खायचं आहे मला आणि भाकरीसोबत पोळीसोबत पण खाऊ शकता. ट्राय करा असं खारं वांग. सुक्कं सुक्कंच बनवायचं आहे. आणखी 2 मिनटं झाले. असं मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. बघू आता आपण शिजले का. हे बघा, शिजले. कारण तर हिरवे वांगे छान कवळे कवळे होते ना. हे बघा, शिजले.
ट्राय नक्की करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली भाजी.